नमस्कार, अ, मी माधव शिवाजी हाके, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कोकेवाडा मानकर. आज आपण विद्यांजली पोर्टलवर आपल्या शाळांना आवश्यक साहित्याची मागणी कशी नोंदवावी यासंबंधीचा हा व्हिडिओ पाहणार आहोत. तर सर्वप्रथम आपल्या गुगल क्रोममधील अ, सर्च बॉक्समध्ये विद्यांजली हा शब्द टाईप करा. यानंतर आपल्याला स्कूल लॉग इन या ठिकाणी दिसत आहे. अ, इथे आपल्या शाळेचा युडायस कोड टाका आणि युडायस कोड टाकल्यानंतर अ, पासवर्ड टाका आणि कॅप्चा टाकून लॉग इन करा. जर अ, पासवर्ड माहीत नसेल तर log in with O T P हा पर्याय निवडा आणि अ, कॅप्चा आपण या ठिकाणी अ, टाकणार आहोत. कॅप्चा टाकल्यानंतर आपल्याला मोबाईल लिंक विथ युडायस हा पर्याय अ, दिसेल. अ, या ठिकाणी आपण आपल्या युडायसला लिंक असलेला मोबाईल नंबर टाकायचा आहे. यानंतर ओ टी पी बॉक्समध्ये भरल्यानंतर आपल्याला लॉग इन करायचे आहे.
हो.
लॉग इन झाल्यानंतर आपल्याला उजव्या भागात असणाऱ्या सिंक्रोनाइज विथ युडायस या डाट्यावर क्लिक करायचे आहे. आता आपला डाटा सिंक्रोनाइज झाला आहे. यानंतर अ, डाव्या बाजूला चौथ्या नंबरच्या टॅबवर प्रोजेक्ट रिक्वायरमेंट हा आपल्या शाळेसाठी आवश्यक माहितीचा नमुना उग ओपन होईल आणि उजव्या बाजूला आपण अ, बेरजेच्या आकाराच्या चिन्हावर क्लिक करायचे आहे. अ, या ठिकाणी ॲड प्रोजेक्टमध्ये अ, सुरुवातीला equipment for co curricular activities and sports निवडायचे आहे. अ, सगळ्यात वर उजव्या बाजूला आपल्या शाळेची अ, पटसंख्या टाकायची आहे, जी की मी टाकत आहे. यानंतर अ, शाळेची आवश्यक खेळाची संख्या आपल्याला या ठिकाणी अ, साहित्याची संख्या नोंदवायची आहे. यानंतर डाव्या बाजूला असणाऱ्या सेव्ह अँड पब्लिशवर क्लिक करायचे आहे. यानंतर परत उजव्या बाजूला दिसणाऱ्या बेरजेच्या चिन्हावर क्लिक करून आपल्यास अ, डिजिटल इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये संख्या भरायची आहे. इथे पण आपल्याला एक्सपेक्टेड आपले स्टुडंट्स टाकायचे आहेत. अशी संख्या भरून आपल्याला परत सेव्ह अँड पब्लिश करायचे आहे. अशा प्रकारे आपल्या शाळेची आवश्यक साहित्याची मागणी आपण यशस्वीरित्या नोंदवली आहे. धन्यवाद.